निरंकारी मिशन सेवादल वाशिमने दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी नऊ ते एक दरम्यान बालाजी देव तलाव केला स्वच्छ. संत निरंकारी मिशनची सेवा भावना आणि मानव कल्याणचा संकल्प साकार करण्याच्या हेतूने प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन या परियोजनेच्या तिसऱ्या टप्प्याचा शुभारंभ दिनांक तेवीस फेब्रुवारी परमश्रद्धेय सद्गुरू माता सुदीक्षा महाराज आणि सत्कारयोग निरंकारी राजपिता प्रणित यांच्या पावन सानिध्यात यमुना नदीच्या I T O दिल्लीसह वाशिम जिल्ह्यातील निरंकारी मिशनचे सेवादल यांनी जल संरक्षण आणि स्वच्छतेच्या प्रती जागृती निर्माण व्हावी याकरता वाशिम येथील बालाजी देव तलाव हा स्वच्छ करण्यात आला असून यामध्ये शेकडो निरंकारी सेवा दलाचे सेवक यांनी सहभाग घेतला. वाशिम या परिक्षेत्रामध्ये देवतलाव या ठिकाणी हे अभियान राबवून त्यांनी जलस्रोताची स्वच्छता निश्चित करणे इतकेच नसून तर जल संरक्षणाला मानवी जीवनाचे अभिनंदन बनवण्याचा विचारसुद्धा विकसित केला आहे. या उपक्रमाचे उद्घाटन माननीय न्यायाधीश टेकवण्याची महात्मा यांनी रीतसर केले असून यामध्ये त्यांनी आपले विचार व्यक्त केले. जल संरक्षण व स्वच्छतेच्या प्रती जागृती निर्माण करणे हा या परियोजनेचा उद्देश आहे, जेणेकरून भावी पिढ्यांना निर्मल जल आणि स्वस्थ पर्यावरणाचे वरदान प्राप्त होऊ शकेल. संत निरंकारी मिशनचे बाबा हरदेवसिंगजी महाराज यांच्या प्रणालीची शिकवण आत्मसात करणे वर्ष दोन हजार तेवीसमध्ये संस्कृती मंत्रालय, भारत सरकार यांच्या सहयोगाने प्रोजेक्ट अमृतचा शुभारंभ केला. या दिव्य पुढाकाराचा उद्देश केवळ जल स्वच्छ तर मन स्वच्छ हा आहे. सद्गुरू माता सुदीक्षा महाराज देखील बहुधा हीच प्रेरणा देतात की आपण या धरतीला आणखीन सुंदर रूपात सोडून जावे. हे अभियान त्याच संकल्पनाचे एक पाऊल स्वरूप आहे, जे समाजाला जागृतीचे सेवा आणि समर्पणाच्या दिशेने पुढे घेऊन जाण्याचे कार्य करेल. News network twenty four news network channel मुख्य संपादक नितीन थोरातसह वाशिम प्रतिनिधी रामेश्वर पाटोळे.
जी, हम सभी को पता है बाबा हरदेव सिंह जी महाराज सभी के मन में सत्संग जी बैठे हुए हैं। सत्संग जी उन्हीं को सत्संग जी याद करते हुए सत्संग जी इस पूरे देश में सत्संग जी दुनिया में कोने कोने में संत निरंकारी मिशन स्वच्छता अभियान चला रहा है। और सत्संग जी आज वाशिम में यहाँ पर इस देव तालाब पर वाशिम ब्रांच ने साफ सफाई का अभियान जो शुरू किया है, उसमें माता जी हर सभी को बल बख्शे, सेवा का दान बख्शे। और जो ये सेवा सत्संग तन से हो रही है, सत्संग जी मन से भी सेवा हो और धन से भी सेवा हो, हर किसी को माता जी सुख प्रदान करे, ये माता जी के चरणों में विनती है। और सत्संग जी जैसे कि ये देव तालाब साफ करके सत्संग यहाँ की स्वच्छता होगी, उसी तरह माता जी सदगुरु माता हर किसी के जीवन में सत्संग भरे, जिससे कि मन भी साफ हो जाए और सत्संग जी हर किसी का जीवन सुखमय बन जाए। सत्संग जी प्यार से कहना जी, धन निरंकार जी।